संगमनेर तालुक्यातील कनोली येथे यशश्री उद्योग समूहाच्या वतीने यशश्री उद्योग समूहाचे अध्यक्ष विजय भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कनोली गाव व पंचक्रोशीतील दूध व्यावसायिक शेतकरी बांधवांसाठी दूध व्यवसायातील खरा पैसा या विषयावर मार्गदर्शन व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेत हर फ्रेश कनोली फाटा, कनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवरायांच्या आरतीने झाली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून यशस्वी उद्योग समूहाचे अध्यक्ष विजय भास्करराव शिंदे, डॉक्टर महेश पारखे, सीताराम वरपे, बंडू वरपे, मधुकर वरपे, रमेश पारखे, मच्छिंद्र वरपे, रघुनाथ शिंदे, तात्यासाहेब शिंदे, बाबासाहेब वरपे, कान्हूर पठारचे चेअरमन राजेंद्र ठुबे, रांजणगाव पाडळीचे चेअरमन प्रकाश करंजुले, केशव वरपे, माणिक कदम आदींसह कनोली व परिसरातील दूध व्यावसायिक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर महेश पारखे यांनी मागील 25 वर्षात दुग्ध व्यवसायामध्ये जी प्रगती केली नाही ती पुढील 3 ते 5 वर्षात करावयाची याविषयी, तसेच कालवड संगोपन, जनावरांचे संगोपन कसे करायचे याविषयी आणि त्यातून दूध व्यवसाय कसा वाढवायचा आणि त्यात पैसा कसा मिळवायचा याविषयी अतिशय मोलाची माहिती दिली.
दूध उत्पादक आहेत. त्यांच्या सोबतीला महिला भगिनी पण उपस्थित आहेत चांगल्या संख्येने. एकदा त्यांचंही अभिनंदन करूया सर्व, कारण बराचसा 80% दुग्ध व्यवसाय पुढे नेण्यामध्ये.
यावेळी यशस्वी दूध संस्थेच्या वतीने प्रमुख पाहुणे डॉक्टर महेशजी पारखे सर व विजयजी शिंदे यांच्या शुभ हस्ते जास्तीत जास्त दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
खत टाकल्यानंतर काय बदल दिसतात?
यावेळी कार्यक्रमानंतर उपस्थित दूध व्यावसायिक शेतकऱ्यांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष वाळुंज सर यांनी केले, तर प्रास्ताविक यशस्वी उद्योग समूहाचे अध्यक्ष विजय शिंदे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यशस्वी उद्योग समूहाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, हर फ्रेश, हर ॲग्रो प्रोटीन्स यांनी परिश्रम घेतले.
मी बाहेर असल्या कारणामुळे डॉक्टरांना फोन झाला नाही माझा. तर अमोल भाऊ आणि बाबासाहेब हे नेहमी म्हणायचे की डॉक्टरांना आपण लवकरात लवकर बोलून आपण आपल्या दूध उत्पादकांसाठी पंचक्रोशीतील सर्व दूध उत्पादक बांधव, महिला भगिनी यांच्यासाठी आपण त्यांना बोलू आणि मार्गदर्शन त्यांचं घेऊ. तर वेळेअभावी आम्ही त्यांना 2 महिन्यापासून कॉल केला नाही आणि त्यांचंही टाईट शेड्यूल होतं या महिन्यामध्ये. तर बाबासाहेब भाऊ म्हटले की 19 तारखेला त्यांना वेळ आहे आणि दाट लग्न सराईमध्ये आपण त्यांना बोलवलं, चालेल का? मी म्हटलं चालेल, आपले भरपूर 700-800 आपलेच उत्पादक आहेत, त्यातले 200-300 येतील आणि गावातले पंचक्रोशीतले येतील. आणि हा त्यांना नेहमी आम्ही असे कार्यक्रम घेत असतो, पण गेल्या 1.5 वर्षापासून असा काही कार्यक्रम घेतला नाही, त्यामुळे बराच गॅप पडला मध्ये. तरी आमचे जे उत्पादक आहे 9च्या पुढे यायला सुरुवात होतील. आता कनोली गावचे जे उत्पादक आहे हे लवकर डेअरीला दूध संकलित करून मोकळे होतात, परंतु जर तुम्ही संगमनेरच्या पलीकडे गेले तिकडे आपल्या 5-7 डेअरी आहेत, तर तेथील उत्पादक येण्यास उशीर होतो. त्याबद्दल कार्यक्रमाला उशीर झाला म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो डॉक्टर साहेब. आणि मुख्यतः आपल्या सगळ्या पंचकृषीतील शेतकरी बंधू भगिनी आणि यशस्वी उद्योग समूहाच्या वतीने मी डॉक्टर साहेबांचे खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला असा वेळ दिला आणि आलेत. आणि आपण थोडक्यातच म्हणजे जास्त वेळ घेत नाही, परंतु आत्ताच्या शेतकऱ्यांच्या मनातील सर्वात मोठा आणि खणखणता एकच प्रश्न आहे की पशुखाद्याचे वाढते दर आणि चारा व्यवस्थापन, चाऱ्याचेही वाढते दर, चारा असा म्हणावा तसा पहिल्यासारखा उपलब्ध होत नाही आणि पशुखाद्याचे नेहमीच व्हेरिएशन आणि दुधातील दराचा होणारा चढ उतार यातील हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे यात त्यांनी जरूर आपल्याला मार्गदर्शन करावे, मी अशी डॉक्टर साहेबांना विनंती करतो आणि थांबतो. आणि लवकरात लवकर आपण डॉक्टरांना जास्त वेळ देऊ आणि त्यांनी कार्यक्रमाला मार्गदर्शन देण्यास सुरुवात करावी, मी अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आणि आपल्या महाराष्ट्रात जो दुग्ध व्यवसाय मागील 10-15 वर्षात जो पुढे जायचा होता तो व्यवसाय पुढे जाण्याऐवजी थोडा मागे गेलेला आहे. आणि आपल्या शेजारील राज्य पंजाब, हरियाणा या ठिकाणचा व्यवसाय खूप पुढे निघून गेलेला आहे. आणि त्या बरोबरीने जाण्यासाठी जे मार्गदर्शन पाहिजे, जो अभ्यास पाहिजे आणि ज्या बाबतीत आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी थोडा कमी पडला आणि ज्या आपल्या शेतकरी बंधूंना जे मार्गदर्शन हवं होतं ते भेटले नाही. आणि ज्यावेळेस आम्ही दुग्ध व्यवसाय करीत होतो आणि त्या व्यवसायातल्या ज्यावेळेस आम्ही अडचणी बघितल्या आणि त्या अडचणी मात करण्यासाठी काय ते करायचंय, दूध व्यवसाय करतोय, चेअरमन आहेत, लोक दूध आणतायत, पण सगळी काय अशी अवस्था होती, प्रत्येक माणूस म्हणत होता दुग्ध व्यवसाय परवडत नाही, परवडत नाही. आणि त्यावेळेस आपल्या इकडं एक 5-10 वर्षापूर्वी जे जे मोठे व्यावसायिक होते ते पंजाब हरियाणाला जाऊन तिकडले व्यवसाय, तिकडल्या गायी आणू लागले आणि त्यावेळेस त्या गायी 4 गायी आणल्या, 2 गायी व्हायच्या. आणि अशा वेळेसच महेश पारखे सरांची आणि आमची भेट झाली. त्यांचं शिरूरला कार्यशाळा होती आणि त्या कार्यशाळा आम्ही त्यावेळेस अटेंड केली. आणि ज्यावेळेस कार्यशाळा आम्ही अटेंड केली त्यानंतर आम्हाला पण वाटलं का सरांचा हा कार्यक्रम आपल्या दुग्ध व्यवसायासाठी, दुग्ध उत्पादकांसाठी आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे.
आपणा सर्वांच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलं ते आपल्या सर्वांचे स्नेही विजयराव शिंदे यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर महेशजी पारखे सर, त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेले सर्व तज्ज्ञ डॉक्टर यांचे मी आमच्या कनोली गावच्या वतीनं आणि पंचक्रोशीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. खरं तर आता या ठिकाणी आपल्याला सरांचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे. आमचे भाषणं तर आपण नेहमीच ऐकतो, त्याच्यामुळं या ठिकाणी मी आपला जास्त वेळ निश्चित घेणार नाही. परंतु सर, आपण या ठिकाणी जे हे काय काम करतायत ते खरोखर या ठिकाणी अगदी महत्त्वाचं काम करत आहात. कारण आज दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्याचा मुख्य व्यवसाय म्हणून आज बघितला जातोय. इतर कुठल्याही व्यवसायापेक्षा दुग्ध व्यवसायाकडे अतिशय या ठिकाणी महत्त्वाचा व्यवसाय म्हणून बघितला जातोय आणि तोच या ठिकाणी या गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये चालत आहे आणि त्याच्यावरच शेतकऱ्यांची या ठिकाणी उपजीविका या ठिकाणी चाललेली आहे. खरोखर या ठिकाणी आपण आलात, आपले मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आपण
याचा अर्थ कालवड संगोपन आपल्याला माहीत. आता ते आज सगळ्या तुमच्या शंका क्लिअर होतील. तर कालवड संगोपन जे आपण सांगत होतो की आपल्याकडे सुद्धा कालवडी जन्माला आल्या, लोकांनी त्या वाढवल्या पण त्यांच्या परीने वाढवल्या. मग एक काळ आठवा, 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी या गायीची जी कालवड आहे ती वयात यायला किंवा ती माजावर यायला किती वर्षाची झाली? किती वर्षाची झाली? 1.5 1.75 आता आहे. त्या वर्षी त्यावेळी 3 वर्ष, बरोबर आहे. 3 वर्ष, 3 वर्षाची झाली, ती माझावर आली. हे वास्तव आहे आपल्या भागातलं, हे सगळ्यांना आठवेल. त्यानंतर आपण तिला तपासली. तपासल्यानंतर आपल्या लक्षात आलं की हिच्या गर्भाशयाची वाढ झालेली. आता 3 वर्षात तिनं पहिला माज दाखवला, याचा अर्थ गर्भाशयाची काय अवस्था असेल आपण सगळे समजू शकतो, बरोबर? मग गर्भाशयाची वाढ पुन्हा होण्यासाठी तिच्यावर आपल्याला 6 महिने पुन्हा खर्च करावे लागले किंवा तिला काय खायला घालणं, अमकं तमकं हे सगळं केलं. आणि मग पुन्हा 6 महिन्यानंतर तिच्या गर्भाशयाची वाढ व्यवस्थित झाली आणि आता ती गाभण राहिली. तिचं वय किती झालं? 3.5 वर्ष. आता ती गाभण राहिली. आता ती वेत कधी देणार आहे? 4.5 वर्षाच्या घरात गणित गेलं, बरोबर? बरं, जिची आई 25-30 लिटर दूध देते, ती पहिल्या वेताला त्या कालवडीनं दूध किती दिलं? 10-12 लिटर. हे वास्तव आहे बरं, हे सगळं आपल्या भागाचं वास्तव आहे. लोक कुठं, लोकांनी प्रयत्न केलेला असं नाही बिलकुल, परंतु यश का नाही आले याची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगायची आहे. 10, 12, 13 लिटरच्या पुढे ती कालवड गेली. मग शेतकऱ्याने विचार केला, 4.5 वर्ष हिनं मला पहिलं वेत द्यायला लावलंय, 4.5 वर्ष हिच्यावर मी संगोपन केलं, खर्च केला, हिला पालन पोषण केलं, हिला पोसली, सगळ्या गोष्टी केल्या आणि 4.5 वर्षानंतर हिनं मला पहिलं वेत दिलं आणि वेताला दूध दिलं 12, 13, 14 लिटर जास्तीत जास्त, याच्या पुढे ती गेली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बाजारात जाऊन 20 लिटर दुधाची गाय आणि जी 8 दिवसात व्यायला होणार आहे अशी गाय किती रुपयाला मिळते याचा त्याने अंदाज घेतला. त्याच्या काय लक्षात आलं असेल? या कालवडीला जेवढा आपण खर्च करतोय ना, याच्यामध्ये बाजारातल्या 2 गायी विकत येतात. शिवाय दूध किती? एका गाईला 20 लिटर. आणि किती दिवसात दूध चालू होणार आहे? 8 दिवसात. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी काय करेल? कालवड सांभाळेल का गाय विकत घेईल? गाय विकत घेईल, बरोबर आहे. आज महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे देशातलं जे सगळ्यात जास्त गायी विकत घेतं. अगदी 1 लाखाची गाय असू द्या, 4 वेत पिळायची आणि याच्या पाठीमागे आपला 6 रुपये लिटरला खर्च जास्त येतो. मी पुढे दाखवेल तुम्हाला सगळं. किमान 12 वेत घेणं आपल्याला अपेक्षित आहे. आणि अशा परिस्थिती इथे आपल्याला जास्त फटका बसला. मग कालवड सांभाळणं परवडत नाही ही परिस्थिती महाराष्ट्राची झाली. शेतकऱ्यांची मानसिकता ती योग्य आहे, कारण ते तसंच सगळं त्यावेळी होतं. मग कालवड आपल्याला सांभाळायचीच नाही. मग आपल्या दारी.